अमरावतीत काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट आणि गंभीर आरोप केले आहेत. जांब वर्तुळातील अल्हाद कलोती यांचा अविरोध विजय झाल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहेत. यशोमती ठाकूर यांचा दावा आहे की कलोती यांचा पराभव झाला असता मुख्यमंत्र्यांची बदनामी झाली असती, म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी थेट दमदाटी, दबाव आणि पैशांचा वापर केला. मुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग करून उमेदवारांना धमक्या देण्यात आल्याचा त्यांनी ठपका दिला आहे. इतकेच नव्हे तर मुख्यमंत्र्यांचा डोळा तिथल्या जमिनीवर आहे आणि राज्याच्या इतिहासात हे सर्वात क्रूर मुख्यमंत्री असतील, अशा शब्दात ठाकूर यांनी प्रखर टीका केली आहे. तसेच भाजपामध्ये ओरिजिनलपेक्षा भाड्याचे लोक जास्त असल्याचा आरोपही त्यांनी केला. यासोबतच रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुट्याला भाजप बांधली आहे असा सभ्य परंतु तीव्र टोला त्यांनी लगावला आहे. या आरोपांवर भाजपची काय प्रतिक्रिया येते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस इथे दमदाटी करतायत, गुंडागिरी करतायत, होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत. त्या लोकांना धमक्या दिल्या, 7 की 8 फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि ते लोक तिथे पूर्णपणे दुरुपयोग करून स्वतःचा जो काही आघात करायचा तो आघात करताय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. ज्या हिशोबानं ते संविधानाचं तोडफोड करतायत ते अशोभनीय आहे. त्यांच्या प्रतिमेला बिलकुल ते शोभत नाही. संविधानाला त्या ठिकाणी तोडफोड करणं हे बिलकुल आम्हाला कोणालाच आवडत नाही. आणि फेअर इलेक्शन्स आपण म्हणतो आणि दमदाटी करतो याचं जिवंत उदाहरण आता तुम्हाला चिखलदऱ्यामध्ये दिसतंय.
नाही, त्यांना भीती होती का की त्यांचा बंधू कदाचित त्या ठिकाणी निवडून आला नसता?
त्यांना सगळ्या प्रकार बघा, माझा जो अभ्यास आहे कमी असेल एखाद वेळेला, पण जो अनुभव आहे तो असा आहे की भाजपमध्ये भाजपचे ओरिजिनल कमी आणि भाजपमध्ये भाड्याचे आणलेले लोक जास्त त्या ठिकाणी आहेत आणि 100% भाजपचे लोक घाबरलेल्या अवस्थेत असतात, घाबरूट लोक आहेत आणि म्हणून या प्रकारे ते दमदाटी करतात. इथं कलोती 100% पडले असते आणि पडले असते तर मुख्यमंत्र्याच्या प्रतिमेला डाग लागला असता आणि म्हणून दमदाटी, म्हणून दादागिरी, म्हणून ब्लॅकमेलिंग आणि पैशाचा उपयोग साम दाम दंडभेद करून त्यांनी ते विड्रॉल घेतलेले आहेत.
नाही, रवी राणा यांनी मध्यस्थी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी रवी राणा यांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत.
हा, आहे की भाजप रवी राणाच्या आणि नवनीत राणाच्या खुट्याला त्यांनी बांधून ठेवलेली आहे.